शिवाजी महाराज देशात नव्हे तर जगात महान, त्यांची तुलना कुठल्याच राजाशी होऊ शकत नाही. हर्षवर्धन सपकाळ यांच्या मतांशी पटोलेंची फारकत. हर्षवर्धन सपकाळ काय बोलले मला माहीत नाही, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कुठल्याही राजाशी होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज देशातच नव्हे तर जगात महान आहेत, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते आणि आमदार नाना पटोले यांनी दिली आहे. टिपू सुलतान यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष मानले पाहिजे, असे वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले होते. आणि त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी शौर्य आणि स्वराज्य असा विचार दिला, अगदी त्याचप्रमाणे टिपू सुलतान यांनी त्या समकक्ष काम केलं आहे. त्यामुळे टिपू सुलतान यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष मानलं गेलं पाहिजे, असं मत त्यांनी मांडलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावरून भाजपने टीकेची झोड उठवली होती आणि त्यापाठोपाठच आता नाना पटोले यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याशी फारकत घेतली आहे. आणि या ज्या पद्धतीनं ajitpawar यांचा विमान दुर्घटनेत मृत्यू झाला आहे त्या घटनेची राज्यासह देशामध्ये शंका निर्माण झालेली आहे. पवार कुटुंबातील रोहित पवार हे दोनदा आमदार झालेले आहेत. त्यांनी प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल जे काही सांगितलं की विमान दुरुस्ती करण्याची जी कंपनी प्रफुल्ल पटेल यांची आहे त्या कंपनीमध्ये हा विमान दुरुस्तीसाठी होते, असा उल्लेख रोहित पवार यांनी केलेला आहे. जे पायलट त्या विमानामध्ये येणार होते त्यांना ट्रॅफिकचे कारण दाखवण्यात आलं असं सांगण्यात आलं आहे. MUMBAIमध्ये सकाळी 6 वाजता ट्रॅफिक असते हा नवीनच शोध काढला आहे.
मी सकाळीच आपल्याला याबद्दलची एक भूमिका स्पष्ट केली की छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कुठल्याही राजांबरोबर होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज एकमेव असे राजे आहेत की त्यांना छत्रपती हे पद जे आहे जनतेने दिले म्हणून त्यांना रयतेचे राजा म्हणतात आणि त्याच्यामुळे तुलनात्मक होऊ शकत नाही. पण सपकाळांनी केलेल्या वक्तव्याचा BJP ज्या पद्धतीने विरोध करते आहे तर तो त्यांचा अधिकार आहे, त्याला मला विरोध करायचं कारण नाही. पण एप्स्टीन फाईलमध्ये जागतिक पातळीवरचे नेते राजीनामा देतात आहे जे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. मग भारतातलेही भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, केंद्रातले मंत्री आहेत, काय भाजपचे कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधातही मोर्चा काढला पाहिजे. धर्माच्या आधारावर अशा पद्धतीची फूट पाडणं, आता सपकाळांनी नेमकं त्यांचं वक्तव्य करण्याच्या मागचा काय उद्देश होता तो मला माहिती नाही, त्यांचं मी वक्तव्य ऐकलेलं नाही. पण हिंदू आणि मुसलमान करण्याची भूमिका ही सातत्यानं भाजपची राहिलेली आहे आणि याच्या आधारावरच त्या पद्धतीचं राजकारण करून आपली राजकीय पोळी शेकण्याचं काम जे भाजप करते आहे आणि शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये द्वेषाचं राजकारण करण्याची भूमिका जी भाजपने सुरू केलेली आहे ती महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही. महाराष्ट्रातला शेतकरी रोज आत्महत्या करतायत, त्याच्या घेतलेल्या पिकाला अजून पैसे द्यायला तयार नाही, त्याचं पीक सरकार घ्यायला तयार नाही आणि त्याच्यामुळे जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याकडे सुद्धा अशा पद्धतीचं आंदोलन भाजपच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी करावं.
हो, या आंदोलनात काही काँग्रेसचे कार्यकर्ता
हे दगडफेक केले बरोबर आहे का?
काँग्रेसचे कार्यकर्ते जखमी झालेले आहेत.
ज्या पद्धतीनं महाराष्ट्र पुण्याच्या काँग्रेस भवनावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केली आणि त्या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते जे जखमी झालेत त्या भाजपच्या या कृत्याचा आम्ही निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांचं आहे आणि ज्या गोष्टी करायच्या त्या कायद्याने करायच्या. या पद्धतीनं दगडफेक करून काँग्रेस भवनावर ज्या पद्धतीनं आणि काँग्रेस कार्यकर्त्यांवर ज्या पद्धतीचा हमला केला त्याचा आम्ही निषेध करतो आणि सरकारला याचा जबाब आम्ही विचारतो.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. तिथं देखील तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं.
मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राला या पद्धतीच्या द्वेषाच्या राजकारणानं धर्म आणि जातीमध्ये विभाजून जे BJP राजकारण करते आहे त्याचाच प्रत्यय हा आहे. आणि म्हणून जळगाव जामोदमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला जे विध्वंस कृत्य करण्याचं काम ज्या कोणी अज्ञातांनी केलेलं असेल अशा लोकांना तातडीनं कारवाई सरकारने करावी, अशा लोकांना माफ करता येत नाही, ही भूमिका आमची आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.